नवमहाराष्ट्र विद्या मंदिर बिदाल दोन हजार एस एस सी बॅचचे विद्यार्थी तब्बल चोवीस वर्षानंतर एकत्र आले आणि अनोखा असा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला आत्ताच्या शिक्षकांचीही उपस्थिती होती. शिक्षकांच्या आगमनाचं स्वागत फुले टाकून करण्यात आलं. सध्या शाळेतील फळ्यावर काहीच लिहिता येत नव्हतं, त्यालाच कलर देऊन आजपर्यंत शिक्षण चालू होतं. ती पाहणी करून या बॅचनं शाळेसाठी बारा फळे गिफ्ट दिले. दोन हजार बॅचच्या व आता हुद्द्यावर असलेल्या मुलामुलींचा ही त्यावेळी सत्कार करण्यात आला. सर्व दोन हजारच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय करून देताना आता सध्या काय करत आहेत व कौटुंबिक माहिती करून दिली. त्यावेळी आलेल्या आत्ताच्या सर्व शिक्षकांचा बॅचकडून भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. बॅचचा एक ग्रुप फोटो काढून त्याची फ्रेम करून सर्व मुलामुलींना कायमस्वरूपी एक आठवण म्हणून गिफ्ट देण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षक P N Pawar, Yadav sir, Dhok sir, Shailesh Borate sir, मुख्याध्यापक Shinde sir, Gujar sir, R T O Thombare sir, Vaibhav Jadhav sir व दोन हजारचे विद्यार्थी सागर पिसे, महेश मलिकमीर, जयवंत गोरे, भरत राऊत, महेश पवार, संजय चिरमे, जयप्रकाश जाधव, प्रकाश गाडे, राहुल चिरमे, विनोद खरात, राजेश जगदाळे, सचिन जगदाळे, सागर ननवरे, सुनील खरात, दत्ता जगदाळे, बाबासो गाडे, चंद्रकांत जगदाळे, हनुमंत बोराटे, उषा पिसे, राजश्री जगदाळे, नीलम जगताप, कल्पना जगताप, उषा काटकर, नीलो फकीर, रेश्मा जगदाळे, बेबी पिसे, विद्या काटे, मंगल बोराटे, सुनीता गोरे व आदी उपस्थित होते. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे.
ब्लॅकबोर्ड असतो, फळा असतो आणि तो फळाच सातत्यानं तुम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी आंतरक्रिया घडवून आणत आणत असताना मदत करत असतो. ज्या पद्धतीनं पंढरीच्या पांडुरंगाला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सजावटी करतो, त्या पद्धतीनं या ज्ञान मंदिरातील शिक्षक हा पांडुरंग असतो आणि तो विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी या फळ्याचा वापर करत असतो. आणि म्हणूनच आपण जे काळाच्या ओघात जे बदल होत आहेत, डिजिटल जग होत चाललेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे आपण जे बोर्ड दिलेले आहेत ते देखील अत्याधुनिक आहेत आणि निश्चितपणाने बारा वर्ग खोल्यांना बारा बोर्ड आपण दिलेले आहेत. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पन्नास हजाराहून अधिक किमतीचे बोर्ड आहेत. निश्चितपणाने आपण जी भेट शाळेला दिलेली आहे आणि खरं तर याच्यातली मला सगळ्यात गोष्ट आवडली ती म्हणजे तुम्ही तुमच्या बॅचचं जे वरती नाव आहे ते टाकलेलं आहे, कारण आमच्या पुढे बसलेले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हेच तुमचा जो प्रात्यक्षिक कृतीयुक्त संस्कार त्यांच्यावरती रुजवला जाणार आहे. कारण या शाळेतून जो जो विद्यार्थी बाहेर पडेल तेव्हा मार्च दोन हजार बॅचनं या शाळेसाठी काहीतरी मदत केलेली आहे आणि तो संस्कार त्यांच्या मनामध्ये कृतीयुक्त रुजेल आणि ते विद्यार्थी देखील या शाळेला कदापि विसरणार नाहीत. म्हणून पुन्हा एकदा आपणा सर्वांचं संस्थेच्या वतीनं आणि शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.